आणि समाजकार्य. राजा राममोहन रॉय परिचय. जन्म 22 मे 1772, पश्चिम बंगालमधील हुगळी जिल्ह्यातील राधानगरी या गावी. वडिलांचे नाव रमाकांत रॉय. मूळ आडनाव बॅनर्जी. पदवी राजा. ही पदवी दिल्लीचा मोगल बादशहा अकबर द्वितीय याने बहाल केली. गौरव, त्यांना आधुनिक भारताचे निर्माते म्हणून ओळखले जाते. नोकरी, त्यांनी 1805 ते 1814 पर्यंत ईस्ट इंडिया कंपनीत दिवाण म्हणून नोकरी केली. अभ्यास, त्यांनी तिबेटमध्ये जाऊन बौद्ध धर्माचा अभ्यास केला. सामाजिक कार्य. आत्मीय सभा 1815, एकेश्वरवादाचा प्रसार करण्यासाठी स्थापना केली. सहकारी द्वारकानाथ टागोर, प्रसन्नकुमार टागोर, शंकर घोषाल, आनंद बॅनर्जी, डॉक्टर राजेंद्रलाल मिश्रा व राजा कली यांनी मदत केली होती. सभेचा प्रसार इंग्रजी भाषेचा वापर केल्यामुळे फारसा झाला नाही. ब्राह्मो समाज 20 ऑगस्ट 1828, त्यांनी ब्राह्मो समाज निर्माण केला. पहिले सेक्रेटरी ताराचंद चक्रवर्ती हे होते. सतीप्रथा विरोधी चळवळ. 1818मध्ये त्यांचे वडील बंधू जगमोहन रॉय वारल्यानंतर त्यांची पत्नी अलकमंजिरी देवी सती गेली. या घटनेनंतर 1818 पासून त्यांनी सतीच्या अनिष्ट प्रथेविरुद्ध जोरदार आघाडी उभारली. त्यांच्या प्रयत्नामुळेच लॉर्ड विल्यम बेटिंग यांनी 4 डिसेंबर 1829ला सतीबंदी चळवळीचा कायदा केला. इतर संस्था, त्यांनी 1827मध्ये ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशनची स्थापना केली. राजा किताब अकबर द्वितीय याचे बंद पडलेले वर्षासन खंडणी पुन्हा सुरू व्हावे म्हणून रॉय इंग्लंडला गेले होते. या कामगिरीबद्दल अकबर द्वितीयने त्यांना राजा हा किताब बहाल केला. पान 2. शैक्षणिक कार्य आणि गौरव. शैक्षणिक कार्य. हिंदू कॉलेज 1817. डेव्हिड हेअर यांच्या प्रयत्नांमुळे कलकत्त्यात हिंदू कॉलेज ही पाश्चात्य शिक्षण संस्था काढण्यास मदत केली. पुढे प्रेसिडेन्सी कॉलेज झाले. वेदांत कॉलेज 1826. रॉय यांनी 1826वा वेदांत कॉलेज काढले. यात वेदांत, ख्रिस्ती एकेश्वरी पंथाचे ज्ञान व भौतिक विद्या यांचे ज्ञान देण्याचा विचार होता. अँग्लो उर्दू स्कूल हे देखील त्यांनी काढले. शैक्षणिक विचार 1823. संस्कृत शिक्षणास विरोध. त्यांनी लॉर्ड ऑमर्सला पत्र लिहून सांगितले की संस्कृतच्या अध्ययनामुळे व्यावहारिक जीवनात फायदा होणार नाही आणि विद्यार्थी 2000 वर्षांपूर्वीचेच ज्ञान प्राप्त करतील. आधुनिक शिक्षणाचे समर्थन. स्थानिक जनतेच्या प्रगतीसाठी गणित, रसायनशास्त्र, शरीररचना इत्यादींचा समावेश असलेल्या ज्ञानयुक्त शिक्षण पद्धतीचा अवलंब झाला पाहिजे. इतर महत्त्वाचे मुद्दे आणि गौरव. ब्रिटिश साम्राज्याला ईश्वराचा प्रसाद असे रॉय यांनी म्हटले. गौरव. बेंथेम यांनी रॉय यांचा मानवजातीचे सेवक असा गौरव केला. त्यांना नव्या युगाचे दूत, भारतीय प्रबोधनाचे जनक आणि भारतीय पुनरुज्जीवनवादाचे जनक, फादर ऑफ इंडियन रेनेसेन्स, तसेच आधुनिक भारताचे अग्रदूत, हेरल्ड ऑफ न्यू इंडिया म्हणून गौरविण्यात येते.
हाऊस ऑफ कॉमन्समध्ये साक्ष. इंग्लंडच्या हाऊस ऑफ कॉमन्सच्या सिलेक्ट कमिटीपुढे साक्ष देणारे आणि भारताच्या प्रशासनाच्या जवळजवळ सर्वच शाखेत सुधारणा सुचविणारे ते प्रथम भारतीय होते. स्त्री दास्याच्या विमोचनाची चळवळ उभारण्याचे श्रेय त्यांना जाते. सतीप्रथा व रॉय. 1818 साली रॉय यांनी बंगाली भाषेत सतीप्रथेविरुद्ध पत्रक लिहिले. त्याचे इंग्रजी शीर्षक विधवांना पतीच्या चितेवर जिवंत जाळण्याच्या प्रथेचे समर्थन आणि विरोधक यांच्यातील चर्चा असे होते. मृत्यूनंतर ब्राह्मो समाज. त्यांच्या मृत्यूनंतर ब्राह्मो समाजातील दर आठवड्याच्या प्रार्थना रामचंद्र विद्याबगीश घेत असत. पान 3. साहित्य, ब्राह्मो समाज आणि सहकारी. साहित्य आणि वृत्तपत्रे. तुहफत उल मुवा उद्दीन. 1805मध्ये पार्शियन भाषेत तुहफत उल मुवा उद्दीन एकेश्वरवाद्यांना नजराणा हा ग्रंथ लिहिला. बंगाली गद्याचा जनक. रॉय यांना बंगाली गद्याचा जनक म्हणून ओळखले जाते. वेदांतसार. वेदांतावर, उपनिषदांवर वेदांतसार हा ग्रंथ लिहिला आणि उपनिषदांचे बंगाली व इंग्रजीत भाषांतर केले. वज्रसूची. संस्कृत ग्रंथाचे इंग्रजीत भाषांतर केले. सुघड कौमुदी, संवाद कौमुदी पाक्षिक 4 डिसेंबर 1821ला बंगाली भाषेतील हे वृत्तपत्र सुरू केले, ज्यात त्यांनी सतीबंदी विरुद्धचे लिखाण केले होते. मिरत उल अखबार पारशी भाषेतील वृत्तपत्र. इतर वृत्तपत्रे: समाचार चंडिका, बेंगॉल हेरॉल्ड, ब्रह्मनिकल मॅगझिन ही वृत्तपत्रे काढली.
ब्राह्मो समाज, 20 ऑगस्ट 1828. संस्थापक सदस्य: राजा राम मोहन रॉय, ताराचंद चक्रवर्ती, चंद्रशेखर देव, द्वारकानाथ टागोर, कालीनाथ रॉय, मधुरानाथ मलिक. सचिव ताराचंद्र चक्रवर्ती. समाजाची तत्वे: एकेश्वरवादाचा पुरस्कार, मूर्तिपूजेस विरोध, अवतारवादास विरोध, आत्म्याचे अमरत्व, सर्व धर्मातील ऐक्य, विश्वबंधुत्वावर श्रद्धा.
महत्त्वाचे सहकारी: द्वारकानाथ टागोर ब्राह्मो समाजाचे संस्थापक सदस्य, देवेंद्रनाथ टागोरांचे पिता. देवेंद्रनाथ टागोर तत्वबोधिनी सभेचे संस्थापक. राममोहनांच्या मृत्यूनंतर ब्राह्मो समाजाचे प्रमुख बनले. सत्येंद्रनाथ टागोर भारतातील पहिले ICS परीक्षा पास होणारे विद्यार्थी, देवेंद्रनाथ टागोरांचे पुत्र. रामचंद्र विद्याबगीश बंगालमधील पहिली डिक्शनरी प्रसिद्ध करणारे, ब्राह्मो समाजाचे महत्त्वाचे सभासद आणि सचिव. वेदांत महाविद्यालय आणि संस्कृत महाविद्यालयात प्राध्यापक होते. राममोहनानंतर ब्राह्मो समाजाची संपूर्ण जबाबदारी काही काळ त्यांनी घेतली. राजा राममोहन रॉय यांनी त्यांची ब्राह्मो समाजाचे पहिला मंत्री, प्रचारक म्हणून नेमणूक केली. परवाना अधिनियम 1842. तत्कालीन गव्हर्नर जॉन ॲडम कार्यकारी गव्हर्नर जनरल. वैशिष्ट्ये: छापखान्यासाठी परवानगी आवश्यक. विनापरवानगी छापल्यास जप्तीचे आदेश. बंद पडलेले वृत्तपत्र मिरत उल अखबार. पान 4. यंग बंगाल चळवळ आणि अंतिम माहिती. यंग बंगाल चळवळ, डिरोजिओ. संस्थापक हेनरी व्हिव्हियन लुई डिरोजिओ, पहिले स्वातंत्र्यकवी, राष्ट्रकवी. विचारधारा: पाश्चिमात्य विचारसरणी. तरुणांना धर्म व संस्कृतीमधील प्रत्येक गोष्ट बुद्धिप्रामाण्याच्या निकषावर तपासून घ्यायला सांगितली. कार्यकर्ते डोरॅजियन्स म्हणून ओळखले जात. संस्था अकॅडमिक असोसिएशनची स्थापना. प्रसिद्ध कविता To India My Native Land आणि फकीर ऑफ जुनाधरा.
राजा राम मोहन रॉय. धार्मिक व शैक्षणिक तपशील. धार्मिक ग्रंथांचे अध्ययन. धर्माचा खरा अर्थ समजून सांगण्यासाठी त्यांनी जीझसच्या शिकवणीवर एक पुस्तक लिहिले आणि महम्मदचे जीवनचरित्र लिहिण्यास सुरुवात केली. बायबल अध्ययन. ख्रिस्ती धर्मप्रसारकांशी चर्चा करण्याकरिता ग्रीक व हिब्रू भाषांचे सखोल अध्ययन केले, कारण मूळ बायबल या भाषांत आहे. The precepts of Jesus 1820 साली The Precepts of Jesus: The Guide to Peace and Happiness, शांती व सुखाचा मार्ग हे इंग्रजी पुस्तक प्रसिद्ध केले. शिक्षण. वयाच्या 18व्या वर्षी ते बिहारमधील पाटणा येथे अरबी आणि फारसी शिक्षणासाठी गेले होते. बौद्ध धर्म आणि तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाकरिता ते तिबेटला गेले होते. गौडीय व्याकरण. गौडीय व्याकरण 1833 हा बंगाली व्याकरणावर ग्रंथ लिहिला, ज्यामुळे बंगाली भाषेला उत्कर्षाचे दिवस प्राप्त झाले. वैश्विक दृष्टिकोन. दक्षिण अमेरिका खंडातील स्पॅनिश वसाहतिक साम्राज्याविरुद्ध चालवलेल्या स्वातंत्र्य चळवळींचे त्यांनी स्वागत केले. मूल्ये. त्यांनी भारतीयांना बुद्धिप्रामाण्य, व्यक्तिस्वातंत्र्य आणि मानवी समानता ही तीन मूल्ये उपलब्ध करून दिली. निधन. निधन 27 सप्टेंबर 1833 ब्रिस्टल, इंग्लंड येथे झाले. समाधी. रवींद्रनाथ टागोर यांचे आजोबा द्वारकानाथ टागोर व इतर सहकाऱ्यांनी मिळून कार्नोवेल येथे त्यांची समाधी बांधली.